नमस्कार, आपण पाहत आहात India Star nine, आवाज जनतेचा. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात वर्षा पर्यटनासाठी मोठ्या संख्येने पर्यटक येतात. त्या तालुक्यातला कुंभा धबधबा हा सर्वात प्रसिद्ध आहे. तिथे तर मुंबई पुण्याहून मोठ्या संख्येने पर्यटक येतात. सोळा जुलैलाही बरेचसे पर्यटक कुंभे धबधब्यावर आले होते. सोशल मीडियावरील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेली अन्वी कामदार ही आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर इथे सहलीसाठी आली होती. मात्र तिची ही सहल शेवटची ठरली. इंस्टाग्रामसाठी रील बनवण्यासाठी धबधब्याच्या एका कड्यावर जात असताना अन्वीचा पाय घसरल्याने ती जवळपास तीनशे ते साडेतीनशे फूट खोल दरीत कोसळली. मोठ्या शर्थीच्या प्रयत्नाने बचाव पथकाने तिला दरीतून बाहेर काढलं. मात्र तिला जबरदस्त जखमा झाल्या होत्या. त्यातच उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. दरम्यान सोळा जुलै रोजी अन्वी कामदार आणि तिचे सहा सहकारी वर्षा पर्यटनासाठी माणगावमधल्या कुंभे येथे आले होते. एका कड्यावर इंस्टाग्रामसाठी रील बनवत असताना अन्वीचा तोल गेला आणि ती तीनशे फूट दरीत कोसळली. त्यानंतर एकच आरडाओरडा सुरू झाला. मुसळधार पाऊस, त्यात धबधबा मोठा असल्याने बचाव कसा करायचा असा प्रश्न तिथे असणाऱ्यांना पडला. त्यांनी तातडीने ही माहिती माणगाव पोलिसांना दिली. त्यानंतर माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्त बोराडे, माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसेच Salunke rescue team, Peacescape rescue team, Kolad rescue team, Mahavitaran कर्मचारी, आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर तब्बल सहा तासाच्या रेस्क्यूनंतर अन्वीला बाहेर काढण्यात आले. त्यानंतर तिला तातडीने माणगावच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण तिला जबर जखमा झाल्या होत्या. डॉक्टरांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान तिला मृत घोषित करण्यात आले. केवळ सोशल मीडियात व्हायरल होण्यासाठी केलेला अतिउत्साह कसा जीवघेणा ठरला हेच त्यातून स्पष्ट होते. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी पाहत रहा India Star nine. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.